अरे मुलांनो, काय करताय?
झाड लावतो.
झाड कोणतं आहे?
पेरू.
पेरूच झाड लावलं होय. आणि तुम्ही झाड काहून लावले?
स्वच्छ.
अरे अभ्यास करायचं सोडून तुम्ही झाड लावताय. झाड का लावताय बरं?
आपल्यासाठी स्वच्छ हवा.
हा का? किती झाड लावलं तुम्ही?
पाच.
अरे वा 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 वा. तू पण लावलं का झाड?
हा?
दाद्या, तू कोण झाड लावलं? कोण झाड लावलं तो?
पपई.
पपई. अरे वा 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 वा. पपई फळं झाड नाही का? आणि हे पेरू कोण लावलं?
मी.
अरे वा वा वा. आता तुम्ही आज याला पाणी घातलं, लावलं, उद्या त्याला तुम्ही विसरून जाशाल ना?
नाही.
मग?
पाणी घालू उद्या आम्हाला.
रोज पाणी घालशाल का?
हा.
नाही तर काय, आज झाड लावले, फोटो काढाय बोलतो, उद्या पुन्हा मग विसरून जाशाल ना? हां, मग तुम्ही तुमच्या बालमित्रांना काय सांगशाल? काय केलं पाहिजे तुम्ही?
झाडे लावा, झाडे जगवा.
का बरं?
आपल्याला ते स्वच्छ हवा देतात.
हा ना. आता हात बघ, हात माती काढतोय. अरे वा वा वा, छान झाड लावला. झाड कायच आहे? पेरूचं आहे ना?
हम्म.
मग त्याला मस्त आंबे येतील आहे ना?
आंबे नाही, पेरू या त्या पेरूचे झाड आहे, पेरू.
असं आहे का? बर बर, घ्या काळजी घ्या हा. आणि अजून झाड लावा. चालेल का?
हा.
चला, तुमच्या मित्रांना काही सांगा आता, काय केलं पाहिजे सांगा.
झाडे लावा, झाडे जगवा.
ओके, आणि त्याला पाणी घाला म्हणा.
हम्म.
ओके, ठेवू का मग? बाय करा सगळे. चला दोघं बाय करा.
बाय.
हा, अरे बाळांनो, मला एक सांगा, तुम्ही हे झाड लावलं तर आता तुम्ही तुमच्या मित्रांना काय सांगशाल बरं?
तुम्हाला आम्ही लावले झाड तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून झाडे लावा.
कोणते झाड?
लावा, झाडे जगवा.
कोणते झाड लावायचे?
फळांचे, फुलांचे आणि ते जास्त वाढणारे झाडे लावा.
बरं बरं, लावू, चालते. आता मी पण लावले, तुम्ही पण लावले नाही का? आपण उद्या अजून एक झाड लावूया. ओके?
हो.
चला, बाय बाय.